नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
FJ group जुना बाजार अहमदनगरतर्फे भव्य लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन. अहमदनगर, पैगंबर हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिवसानिमित्त अहमदनगर शहरात जश्ने ईद मिलाद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी अहमदनगर अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब व कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. FJ group जुना बाजार अहमदनगरतर्फे त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचा शुभारंभ कुराण तिलावत, फातेहाखानी व देशवासियांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करून करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही FJ group जुना बाजार अहमदनगर मित्रमंडळाच्या वतीने भव्य लंगर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे वातावरण भारावून गेले होते. या कार्यक्रमातून समाजातील एकोपा, बंधुभाव आणि सांस्कृतिक विविधतेचे दर्शन घडले. या प्रसंगी जनाब बाबासाहेब जहागीरदार, जावेद खान, फारुख बागबान, फैजान जहागीरदार काका, तौसिफ बागबान, आराफत जहागीरदार, फैसल बागबान, जुबेर शेख, रोहन गोंते, जाहिद शेख, अयान खान, अब्रार सय्यद, जाहिद तांबोळी, साहेबान जहागीरदार, दत्ता कावरे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी नगरसेवक संभा कदम, रौनक लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. FJ ग्रुपचे अध्यक्ष फैजानभाई जहागीरदार काका यांनी सांगितले की ईद ए मिलाद हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर भारतीय संस्कृती आणि परंपरांचे प्रतिबिंब आहे. या उत्सवामुळे समाजात एकोपा वाढतो आणि विविधतेत एकता दिसून येते. भव्य लंगर भंडाऱ्याचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, पत्रकार, डॉक्टर, वकील, महिला मंडळ तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैगंबर साहेबांच्या शिकवणिकीप्रमाणे सर्वोत्कृष्ट मनुष्य तो आहे जो दुसऱ्यांसाठी उपयुक्त ठरतो. लोकांवर दया करा, अल्लाह तुमच्यावर दया करेल आणि ज्ञान मिळवणे हे प्रत्येक मुसलमान पुरुष व स्त्रीचे कर्तव्य आहे, हा संदेशही देण्यात आला. आयोजक FJ group जुना बाजार अहमदनगरतर्फे सर्व मान्यवर व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
या पवित्र सणानिमित्त जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी FJ ग्रुपकडून आज पोलीस अधिकाऱ्यांना आमंत्रित करण्यात आलं. या प्रसंगी मी सर्व मुस्लिम समाजातील लोकांना, युवकांना ईद ए मिलाद निमित्त खूप खूप शुभेच्छा पोलीस दलाकडून देतो व हा सण उत्साहात, त्याचबरोबर उद्याचं गणपती विसर्जन देखील या शहरातील सर्व नागरिकांचं उत्साहात आणि शांततेत पार पडावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज पैगंबर जयंतीनिमित्त FJ group जुना बाजार यांच्या वतीने भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं.
विशेषतः हे भंडारा आपण बघू शकतो, पलीकडच्या बाजूला अनेक गणेश मंडळ देखील आहे आणि येणाऱ्या गणेश सणामध्ये येणाऱ्या गणेश भक्तांसाठी, त्याचप्रमाणे ईद मिलन या कार्यक्रमासाठी दोन्ही हिंदू मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन FJ ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं होतं. ॲडिशनल पोलीस SP साहेब यांच्या हस्ते भंडाऱ्याचं उद्घाटन झालं. या भागातले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या भागातले युवक असेल, नगरसेवक मंडळी असेल, राजकीय मंडळी असेल, सर्वांचा सहभाग व सर्वांची उपस्थिती या ठिकाणी होती. सर्वात प्रथम मी FJ group यांना मनापासून त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम, एक चांगला संदेश समाजामध्ये गेला पाहिजे, माणुसकी टिकली पाहिजे, माणसं एकमेकांशी जोडलं गेले पाहिजे, असाच प्रयत्न आपल्या ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी करण्यात येतो. म्हणून सर्वात प्रथम आपले मी आभार मानतो. या ठिकाणी पैगंबर जयंती म्हणजे पैगंबर म्हणजे या जगाला शांतीचा संदेश देणारे, एकोपाचा संदेश देणारे पैगंबर आणि त्यांचेच जयंतीनिमित्त एकदम योग्य आणि उचित कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि तमाम नगरकरांना जश्न ईद मिलादून नबी, त्याचप्रमाणे गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहमदनगर.
बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज FJ ग्रुपच्या वतीने जुना बाजार या ठिकाणी जो जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी बाकीच्या कुठल्याही गोष्टींना फाटा देऊन त्यांनी या ठिकाणी जो दरवर्षीप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळातही असे चांगले उपक्रम राबवावे असे शुभेच्छा देतो.